हो हो कुठला तो हॉटेल?
अक्षयला एक फोटो काढा पुढे बघताय.
गोमंतकच्या बाजूला. अक्षय, अरे मोबाईल घेऊ काय?
चालू कर, फ्रंट चालू कर इकडे. पण दिसा म्हणजे कसं कसं
असा फ्रंट चालू होत नाही चालू मध्ये.
येईल येईलपर्यंत येईल ना, येतो असा करत.
ए असं बोल ना, गाडीत जागा नव्हती पण आम्ही कोण स्ट्रेट म्हणते, स्ट्रेट
नवीन फिटनेस.
आम्ही आता एम एच झिरो सिक्स बी घाबरत नसतो. दक्षिण रायगड उपाध्यक्ष,
हा, दक्षिण रायगड जिल्हा, जिल्हा उपाध्यक्ष.
जिल्हा उपाध्यक्ष,
दक्षिण रायगड का डायरेक्ट?
हा,
दक्षिण
हे होते का जिम?
इथे यायला पाहिजे जिमला उतेकरला.
मांजोल ना सांगू मायाचं इथं गड्या बेकार आहे त्याची मायाची नाही पाव ठेवी तर गार वाटतं.
नाही, तिकडे हर्षल तिकडे तिथं आता बघितलीच नाही का जिम?
नाही.
मल्ला असतो त्याला.
ब्रेक मार, ब्रेक मार.
साल्याने जाम पैसा दादलीचा पूल सुंदरसा.
आमचा हर्षल सुरू हे गाईस.
आवाज जाईल ना नंतर.
ब्रेक मार, ब्रेक मार, नाही मी काचेचा पुढे जाईन हो, बाकी काय नाही. मी काचेच्या जवळ आहे ना एकदम.
इथं हॉटेल होतं ना?
ते काय पुढं?
ते काय हॉटेल आहे पुढे? त्याचंच आहे हॉटेलवाल्याचंच.
गोमंतक वाले टाकला.
असं
हजार ते दहा लिटर आहे, बाकी असंच ते.
ठीक आहे.
त्यांनी हजार मला म्हणजे असणार शंभर टक्के.
काहीतरी नवीन केलाय
तर म्हणजे आजची ट्रिप पूर्ण व्हिडिओ करणार आहे.
हा, मग आठ जण गेलो होतो मा- मागच्या वेळी आम्ही. दिघीत मागं दोन, चार, पुढं दोन, म्हणजे ड्रायव्हर.
व्हिडिओ येईल म्हणा. व्हिडिओ येईल, व्हिडिओ येईल. सागर सागरची मेट्रो.
हा, इकडे व्हिडिओ काढ.
गाण्याचा आवाज कर, व्हिडिओ देते ना.
ड्रायव्हिंग
ताकद आहे ड्रायव्हिंग.
कालचा असा टर्न मारला ना त्या स्टॉपवर.
जवळ पीजीकडनं आलेलो
तिथं काय?
आलो.
आणि सुसाट आलेलो, टॉप डबल टॉप वर आलेलो.
हा.
आणि बघितलं मी, गाडी बिडी नाही, लाईट बीट नाही, आणि पण नव्हतं.
हा.
बिअर गेली नव्हती.
अरे तो रुपया निसता मला.
त्याला चलती लागते, चलती नुसती. रुपयाला नुसती चलती लागते घरी अशी कधी पण.
हो फशी भाई, हो हो फशी भाई.
काय?
हे बघ बाबा, आता
हलका आहे काय मांडीवर घेणार परी आहे पारा आहे मी.
हे बारक्याचं पुढं आहे का?
हा पुढं आहे टनवर.
बारक्याचं
मला घे रील्स मध्ये पाठी बसले डिक्की असं म्हणून.
असो जरा गप बस
फोन लाव याला, फोन लाव आयटमला फोन लाव.
थांबा थांबा, व्हिडिओ मध्ये गप बसा रे.
माझ्या नजरात नाही रे, मी दाखवेन मला.
ए हा मारत होता काय? बारक्या जात होता मंडणगडला. आपण नक्की कुठे चाललोय? दापोलीला.
हे रस्ता बघ बरोबर आहे ना? बरोबर आहे ना?
अरे इकडे मंडणगड बसलाय ना.
अरे का काय मारते का आपल्याला? गाडी घेऊन
त्याच्या मोबाईल
गाडीत उतरून ताणून मारेन मग.
आपण घेतलाय.
रॉक करायला घेतलाय नवीन मोबाईल.
हो.
एक संपायला एक मिनिट लागेल वाटतं.
काही सोडली नाही काय?
न्यू टेक्निक नवीन टेक्निक आहे.
न्यू टेक्निक गाणी लोड करायची. सांगा जाणार का इकडे?
नाही आता नाही.
तुम्ही आताच घ्या, नंतर लेट करशील मग तुम्हाला कंपनीत जायचं आहे.
नाही
तुमचे उतरून कधी मग जाणार?
नाही आता उतारली पाहिजे साडेआठ.
नाही तुला काय आहे?
ओ कोणत्या कोणत्या पक्षाचे उपाध्यक्ष आहे तुम्ही?
तर आम्ही पहा डिक्कीत बसलोय, काय करणार, जागा नसल्यामुळे जागा ऍडजस्टमेंट.
का हो,
शाका
आ- आ?
कोणत्या पक्षाचे?
शाका
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार विरोधी समिती, महाराष्ट्र राज्य.
पक्ष सांगा परत सर, सांगा पक्षाचं नाव सांगा.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचार विरोधी समिती, महाराष्ट्र राज्य.
म्हणजे महाराष्ट्र राज्य समिती आहे का ती?
दक्षिण रायगड.
हा मग येडेस काय, ऑल महाराष्ट्र.
म्हणजे ही संघटना हे आहे का महाराष्ट्र राज्य?
हो, ऑल संघटना, मोठी संघटना आहे. त्याची दक्षिण जिल्हा उप दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष आता मित्र परिवारांसोबत.
मी कसं
हे आम्ही बोलाय पाहिजे हो.
ना असे दाबत ए काय रे काय झालं बा छवला समोरचा म्हणा हा कोणतरी हाय.
तसंच तसंच काय कोण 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 बिचारा म्हातारा जायला.
नाही जवळी.
तो म्हाताऱ्याचा नाही, ते पोलीसवाला काहीतरी म्हणे तुझी चूक आहे, तू काय तिकडे ठोकलाय. आणि हे आले ए काय रे काय आलं? त्यांनी कोणालाच नाही मलाच विचारली, विचारताना मला विचारली ए काय काय आलं, हा काय आलं? तो पोलीस कोण आहे? आता मला प्रश्न की मी काय सांगू कोण?
तेव्हा माहित नव्हतं.
नाव असं असं झालं, गाडी ठोकली आणि असं असं झालं.
आणि बोला तर मग मला तुझी चुकी आहे.
नाही ते म्हणणार नाहीत मला माहित होत.
नाही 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 नाही, आम्ही तयारी होती आतमध्ये जाऊन बसायची डायरेक्ट. बरं हा म्हणला थांब, भाऊजी आलेत ना, भाऊजी पोलीस पण ते मग मग मी निश्चितच झाला, मग निश्चितच झाला, टेन्शन नाही.
भाऊजी पोलीस पोलीस नाही आणि म्हटले पोलीस पोलीस बघतील काय ते.
पण आहेत ना कोणतरी आपण
ते आले ना चांगले
फुल सेटिंग करून आलेलो. तरी सदस्याला फोन लावलेला त्यांना, मी आलोय म्हणून. ते बोलले, या तुम्ही, माझं नाव सांगा आणि काय असेल ते त्यांना बोलून पाहिजे.
बोललेलं.
भाऊजी पण म्हणे, अरे
आणि
तर आम्ही जायचं आहे नगरला.
त्यांनी एकदा दुखायला
हम्म, हा.
तुला पुढं दारू बियाला नाही बसवलाय.
काय करशील आता? आम्ही पण त्यात पण आम्हीच सांगायचा पाठीमागे बस.
इकडे घे.
बाणकोट बाणकोट
लिहिला काय मंडणगड इकडे बरोबर आहे.
मंडणगडीला
तुला लिहिलेला वाचता येत नाही का? ड्रायव्हर आहेस ना? असा मला बोल.
नाही, पण महाराष्ट्राचा झालो सचिव.
सांगतांचा बॅनर लावाय पाहिजे रे अजून
हा, असं करायला पाहिजे.
महाराजच लावून
महाडमध्ये नाही, तिथं आपल्या कमानी समोर तिथं लावायला मग काय.
महाराष्ट्र आता नाही का नाही का काय
वाढदिवस असला ना की चिकटवून द्या, तो वर्षभर तसाच ठेवायचा, हलवायचा.
वाढत असं
मंडणगड ना.
हा कुठला तरी नाका असतो ना बोलतो याला.
हा ना काय कुठला तरी
तीड तिडे
किलोमीटर का आला.
कुंबळे कुंबळे
कुंबळे तिडे
कुंबळा, हा कुंबळा कुंबळा.
मुक्काम पोस्ट कुंबळे, तालुका मंडळ
बाणकोट किल्ला, ज्याला हिम्मतगड किंवा फोर्ट व्हिक्टोरिया असेही म्हणतात,
तर एवढं हिम्मतगड
हा महाराष्ट्राच्या रत्नागिरी जिल्ह्यात दापोलीपासून सुमारे सत्तेचाळीस किलोमीटर अंतरावर सावित्री नदीच्या मुखाजवळ समुद्र किनाऱ्यावर असलेल्या टेकडीवर वसलेला आहे.
मधगड. हम्म
हा किल्ला मध्यकाळात सावित्री नदीच्या मुखाशी व्यापारी मार्गाचे रक्षण करत होता. इतिहासानुसार बाणकोट किल्ल्याचा उल्लेख ग्रीक प्रवासी टॉलमी यांनी केला आहे आणि चीनी प्रवासी युआन श्वांग यांनी सुमारे सन सहाशे चाळीस मध्ये येथे वास्तव्य केले असल्याचा उल्लेख आहे.
सहाशे चाळीस ला
पंधराशे अठ्ठावीस मध्ये पोर्तुगीजांनी हा किल्ला जिंकला.
हो, पंधराशे पासून आहे हो.
काय सांगतो सनवी सांगतो.
पंधराशे अठ्ठेचाळीस ला.
हा, ऐका पुढं, मी चांगली मराठी वाचतो रे.
पंधराशे पासून पण
एवढा नाही, इथे थांबलाय माझ्या. जरा पाच रुपये पंजाबी तडका दिला.
येताना जाऊ ना मध्ये बाणकोट त्याच्यासाठी आलो. नाही नाही, किल्ला तर मंडणगडला आहे. अरे ह्या करूया बाणकोट.
काय आई जाऊन ये, एक नंबर.
बाजार बघा, खंडावरती बोऱ्या बिऱ्या घ्या.
ते काकडी घे ना ती, किती काकडी आहेत.
काय बोरं बोरं घे खंडोबाची
ए
काकडी घे ना, काकडी,
घ्यायचे घ्यायचे काय?
एक नंबर, काहीतरी घे खाया पियाला.
काकडी घे, काकडी. एक नंबर काकडी चाकण्याला लागते.
बोरं घे, बोरं घे. लाकडी नको.
ए फ्रेश भाजी आहे एक नंबर.
गाणीच काढताय.
हा कुठलं मंदिर आहे?
Entire city Mandangad.
काय ना बोलतो पब्लिक नाही, पब्लिक आहे. बापू काय बोलतो? बॉबी
बापरे.
बॉबी आहे. Tejas home product popcorn रुपये दहा, तरी रुपये पाच, आज पाच. त्या काकांना माझा तीस रुपये घ्या ना फक्त एक्स्ट्रा.
दादा होता दादा.
दादा आम्ही दाखवणार होतो पण
आता तुला कार्ड नाही काढला पाहिजे.
ए आपण
मागणी नाही वाटते इथे. पैसा तरी यांचे का नाही तर मग काहीतरी आहे का कोण आहे बघा भाई, राजा माणूस.
राजा म्हणून काय मुस्ताक भाई दाबेळकर पाणी
हम्म होता होता
बाबा
पुण्याला अशा गाड्या बिड्या असेल ना मधी तर नाका
असायलाच पाहिजे.
जाय पाहिजे.
आपला ज्ञान ना तोडका तोडका
असं काय नाही असेल तुझ्याकडे काय
काय ऐकायला पाहिजे.
सांगत
मी माझ्या जागा नाही ऐकलं ते माझ्या मित्र सांगतो. माझा मित्र लय खुश होतात. गाडीत गेलो ना कुठं मी हा जेवढा बोलतो ना तेवढा काटा चिट्टा बोलतो तिथं. आणि विचारला ना मला तू सांगितलं इतिहास काय.
वाचायचं असेल ना महानायक वाचा. भारत देश स्वतंत्र का झाला?
मी त्यांना माझं मी ह्याची स्टोरी सांगितलेली जुनी मला सांगितलं ना, हे उतरलेला तो पुण्यावरून काय नाव होतं?
झाला ना.
नदी नदी
वा, ए, थांब रे, फोटो काढू, ए, फोटो काढू, थांब, थांब.
सावित्री नदी.
बाबा, इथं
आता सण आहे ना.
तुला धबधबा एवढा.
धमकी दाखवते धमकी. चल चल जा दे.
अगं थांबले, थांबलो, थांबलो.
हे चालेल चाल चल ए, चल. जोर लावतोय तो तरी जोर लावतोय तो.
थांबते नाही तो.
काय जोर लावतोय तो बघ.
अजून अजून जवळ घे ना.
हे धरू अरे तिथं
तो काय चा- चावत नाही, घाबरत नाही तो.
चढ की काठीवर, चढ ना काठीवर.
हा मोठी पाकाटी घ्यायची तुम्ही पण झाड वर्षी घे.
मोठी काठी आता कुठं आहे इथं? ही हे तोडू काय <laughs> सागाची?
हे बाय, इथं, इथं, हे बाय.
त्यांना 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 तो कलर बदलतो ना? नाही बदलत काय?
हे मोठा असतात नाही लोक.
हे जाम मोठा असं.
हो ना.
या वाघ्या
चल बाबू, हा
ए चला आता चला.
वाघ्या ये, वाघ्या ये,
पहिला पाय ठेवला का ठेवल तो दुसरा पाय? दुसरा पाय त्याच्या.
ए चला आता.
उचल उचल, डायरेक्ट उचल.
वाघ्या ये.
चल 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 चल, गेला तो खाली.
नाही वाघ्या येईच नाही,
चला चला
चल गाडी आली चल.
वाघ्या येईच नाही.
जाईल तो आता.
चला, आले आले, चला. चपटी धरली असते.
मस्त वाटतंय. नॉन एंट्री वाटतं, बॅक बॅक एंट्री नाही वाटतं.
चला. पाण्याची लेवल वाढत लाल पाणी शिरलं वाटतं नदीचा.
हम्म.
फुल शाबूत आहे.
हे वर आहेत ना, वर जाणार.
वरती हे काय रोडच रोड आहे.
तिथे जाणतो आपलं तिथे एक आहे ना छोटी.
पाण्याची जागा असू दे तुम्हाला खाली. तुला व्हायला काय बोलू तुला?
त्यांना घेऊन येऊ परत.
हा इथं आहे, मला वाटलं इथं काहीतरी तो रस्ता असणार तो.
खाली उतरायला असणार ना रे गडावर.
त्या माईला धरून हाच तो बांधकाम बोलत तुला. काय जुना आहे बांधकाम पण कडक.
हे बघा पांढरं आहे ना.
युट्यूबवाल्याला सांगायला
हा युट्यूबर आहे आपला इकडे. युट्यूबर युट्यूबर व्हिडिओ करण्यात कोण काय युट्यूबर इकडे तोच नाही बघा.
आणि आज
हे केलं
त्याचं गिनीज बुक मध्ये नाव दिलं.
हो, मस्त नाही का पाहिजे रील झालेली
असं म्हणजे किती गाणं मध्ये बघ.
हवेत हवेत सेक्स करायची.
म्हणजे जे काम करायला एक बारीकशी रूम पण कापली तर वरती
पाणी
आणि आपलं गरम हवं
पाणी गाडीत आहे.
जिरला आता रे.
मग आता ते आपलं जिरलं असेल ना त्या
आता.
रोडली पण
ते पांडव एक युधिष्ठिर,
पांडव नाही
पांडव सात होते पहिल्यापासून.
नकुल, सहदेव, अर्जुन आणि पाचवा कोण रे?
पा पण आपण पांडव आपण सांडव.
पांडव.
पाच नाही, पांडव सात होते पहिल्यापासून.
का होते?
पाच पांडव सात होते पहिल्यापासून.
आणि तो
निघाणार राहतो.
मेरा दिल गया, हो, रात्री गेला मला.
तरी पण नाही, हे बंदर आहे.
बंदर खाली, बंदर खाली.
लोक का जातात?
बाणकोट म्हणजे कसं आहे माहिती का?
आई जाऊन हे बादा ए हे बघ, मी बोललो इकडनं अटॅक आरामात करतील. हा बघ, पाणी टाकू मगरी सोडी गाड्या त्या मग काही येई कोण तो बघ, ती आहे इथं पण आहे ती सेम सेम रणनीती आहे ती.
अरे सगळं सगळं प्लॅनिंग आहे रे त्यांचं प्लॅनिंग.
हा
यातनं गरम तेल सोडायला
याच्यातून ना
नाही, यातनं वरच्या यातनं बंद होता आणि डायरेक्ट असं खाली क्रॉस आहे ना, त्यातनं गरम तेल. आपलं काय होत असेल ना, अंगावर गरम तेल पडतंय.
हा पहिली त्यावेळी पूर्ण असेल हा गडाच्या बाजूने. हा मॅडम
ठीक आहे, इथनं पण ते
यार इथे जायचंय अक्षय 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 ए अक्षय, अरे इकडे माझे व्हिडिओ काढले भावा. आंबालं माझ
ते खाली उतरले. गेले काय? हे गेले काय खाली?
शांत चोरी करत हा. पुन्हा साप आला. पल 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 पल. माल राहणार ना पुढं. चला पळा, पळाला.
ये तिथं खाली चल, ये इथं जाऊया.
ये इथून रस्ता झाला वरती ये. सावकाश ये.
हा तेव्हाचा दरवाजा असेल.
हा जुना आहे ना.
चंद्रभागेच्या तीरी तो भाव देव.
माणसाला उडता नाही आला पाहिजे ना थोडा तरी.
आई जवला असता माहिती का माणसाने माणसाला आधीच एवढा ना पंख नसून उडतो तो काही कमी आहे हे तुला आज पंख देते तुला
नाही, एका एका विशिष्ट लिमिट पर्यंत असं पक्ष्यांसारखा दर्शन उडता नाही आला पाहिजे तो माणसाला.
गाण मारले ते माणसाने ओढून.
मला मला गाणी काय लावत तुम्ही मोबाईल मध्ये ते कनेक्ट करून तुम्ही बघताय.
पाऊस आहे.
तर हे बघ आजची एवढा पत्र काय आत तरी टाकला.
एवढा कसं काय पाऊस.
सुंदरी सुंदरी नाही माणसाने फोन काढलाय.
दाखव हा केवढा.
या रस्त्याला हरवलाय बघा. हा चला आता.
हो एकदा गेलो ना सापरा
अप्सराला बसलो आपण नाही.
अरे अरे अरे
हिरवा करत.
हिरवा तुला
बार बार.
नेहमी दमलो असेल.